एकीकडे महाराष्ट्रात मुसळधार पावसानं हाहाकार पसरला आहे, तर दुसरीकडे एक मोठी दुर्घटना थोडक्यात टळली आहे. चव्वेचाळीस प्रवाशांनी भरलेल्या बसला अचानक आग लागली. संपूर्ण बस आगीच्या भक्षस्थानी आली आहे. शेगाववरून अकोलाला निघालेल्या शिवशाही बसमध्ये ही मोठी दुर्घटना घडली. महामार्ग क्रमांक सहावर तुषार हॉटेलजवळ शिवशाही बसने भीषण पेट घेतला. या आगीत बस जळून खाक झाली. या बसमध्ये चव्वेचाळीस प्रवासी होते. मात्र चालकाच्या सतर्कतेमुळे प्रवाशांचे प्राण वाचले आहेत. चालक गाडी चालवत असताना अचानक जळल्याचा वास आला. त्याने बस रस्त्याच्या कडेला उभी केली. तातडीनं सर्व प्रवाशांना बाहेर काढलं. पाहता पाहता बसमध्ये आग लागली आहे. आगीनं रौद्र रूप काही क्षणात धारण केलं आणि संपूर्ण सीट जळून खाक झाल्या. चालकाने रस्त्यावरून जाणाऱ्या टँकरमधील सिलेंडरच्या सहाय्याने आग विझवण्याचा प्रयत्न केला. काही नागरिकांनीही मदत केली. आगीची माहिती अग्निशमन दलाला देण्यात आली.